मूर्तिजापूर तालुक्यातील अतिवृष्टी मदतीतून चार मंडळे वगळली. मदतीसाठी कुरुम महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी दिले निवेदन. सततची नापिकी, त्यातही शेतमालाला भाव नाही, पीक कर्ज माफ नाही. शासनाच्या शेतकरी विरोधी व कुचकामी धोरणामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. त्यातही मूर्तिजापूर तालुक्यातील चार महसूल मंडळे अतिवृष्टी मदतीतून वगळण्यात आल्याने या मंडळातील शेतकरी मदतीपासून वंचित राहिल्यामुळे शेतकरी संतप्त झाले आहे. वगळलेल्या कुरुम महसूल मंडळात तातडीने मदत मिळावी, अन्यथा राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा उपविभागीय अधिकारी संदीप पवार यांना वीस मार्च रोजी निवेदन दिलेल्या निवेदनात दिला आहे. तालुक्यामध्ये आठ महसूल मंडळे असून आठपैकी कुरुम, माना, जामठी, हातगाव ही महसूल मंडळे अतिवृष्टी नुकसानीच्या मदतीतून वगळण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामात ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये सततच्या पावसामध्ये कुरुम मंडळातील सोयाबीन, तूर, कपासी, मूग, उडीद सर्व पिकांचे व फळबागांचे मोठ्या प्रमाणात खूप नुकसान झाले आहे. त्यामुळे उत्पादनात मोठी घट झाली असून कुरुम मंडळातील सर्व शेतकऱ्यांची अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईची तत्काळ मदत मिळावी व सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळवून द्यावा. शासनाने वरील विषयाची तत्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना आठ दिवसात मदत न मिळाल्यास आम्ही कुरुम मंडळातील सर्व शेतकरी राष्ट्रीय महामार्गावर रास्तो रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. तर भारतीय किसान संघाचे विदर्भ प्रांत अध्यक्ष राहुल राठी यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी निवेदन सादर केले आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satyaladha news, Murtijapur.
शासनाने अतिवृष्टीची मदत जाहीर केली आहे आणि तुम्ही आज अ, तुमचे मूर्तिजापूर म, तालुक्यातील चार मंडळ वगळले, अ, तुम्हाला मदत मिळाली का?
हं. हो. नाही.
अ, आ- तुम्ही अ, आज निवेदन देण्यासाठी डी ओ कार्यालयावर आले, काय निवेदन दिलं?
आम्ही हेच का आम्हाला मदत मिळालीच नाही. मिळाली आम्हाला मदत मिळाली पाहिजे.
मिळाली पाहिजे.
आठ दिवसाच्या अंदर मिळाली पाहिजे आम्हाला मदत. आम्ही त्यासाठी इथं आलेलो आहोत.
आठ दिवसाच्या आत मदत नाही मिळाली तर
आम्ही रस्ते रोखू, रस्ते रोखू. काय करत आहे आम्हाला? आम्ही समोर तो आमचा आमचा विचार नका करू तुम्ही. आम्ही काय करायचं तर सम- मग आमच्या मनानं करू. नाही तर तुम्ही आठ दिवसांनी ते आम्हाला पैसे पाठवा.
शासनाकडून काय अपेक्षा होती तुम्हाला?
आम्हाला बस जे आमचा विमा आहे, जे आम्हाला पिकाचं नुकसान आहे आमच्या, ते भरपाई करून द्या. अतिदृष्टी.
आम्ही तहसीलदार तहसीलदार व एस डी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो. अतिवृष्टीमुळे कुरुम मंडळ व इतर तीन मंडळ निंबा, हातगाव, जामठी हे मंडळ डावलण्यात आले आहे. सततच्या व अतिवृष्टीमुळे या मंडळात भ नुकसान झालेलं आहे असं महसूल विभागाचा अहवाल असतानासुद्धा maharashtra शासनाने या ती चार मंडळाला मदतीपासून वंचित ठेवलं आहे. आम्ही maharashtra शासनाला आज निवेदनामार्फत आवाहन करतो की हे चारही मंडळं अतिवृष्टीची मदत दे आठ दिवसात आम्हाला मिळाली पाहिजे. न मिळाल्यास आम्ही रस्ता रोको आंदोलन याची सर्व जबाबदारी maharashtra शासनाची राहील. अगोदरच शेतमालाचे भावही खा-, खूप खाली आलेले आहे, त्याच्या शेतमालाची नुकसान खूप झालेलं आहे. अशात आम्ही आर्थिक संकटात सापडताना शासनाने आमची थट्टा केली आहे. आम्ही या maharashtra शासनाचा निषेध करतो. आठ दिवसात जर आम्हाला आर्थिक मदत न मिळाल्यास रस्ता रोको आंदोलन करू, तीव्र आंदोलन करण्यात येईल, हे आम्ही आज maharashtra शासनाला इशारा करतो. आज कळकळीचा इशारा देतो maharashtra शासनाला.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.